हे बघा, ही अशी चिगळाची भाजी असते. एकदम छोटी छोटी पानं आहेत ह्याची आणि असा वेल असल्यासारखं. आता स्वयंपाक करायला चालू आहे बरं का, कारण बाहेर गरजतंय आणि पाऊस पण मगाशी टिपकत होतं पण बंद झाला. गरजत आहे हो, बरसता नाही तसंच झालं, कारण भरपूर गरजत होतं. म्हणलं लाईटीचं काय खरं नाही आणि त्याच्यात शेंगदाणा संपलेलं, आईनं काय मला सांगितलं. मग नंतर शेंगदाणा कुट केली, लाईट होती म्हणले तोपर्यंत करून घ्यावं. आणि कमेंट एक आली होती की ही काय म्हणते मग छान आहे म्हणून, काय बॉटल म्हणले होते ताई. तर ही मग मी यात्रेतनं घेतला आहे बरं का, मस्त दिसते. आणि त्याच्याबरोबर अशाच कलरची चार ग्लास. तर हे बघा इथं मांडीला लावलेले ग्लास, ही चार ग्लास त्या मगावर होती आणि शंभर दीडशे रुपयाचा मग घेतला होता. आणि आणखी एक कमेंट आली की चिगळाची भाजी कुठं भेटती आणि मार्केटमध्ये असते का आणि कसली असते ते दाखवा. तर हे बघा, ते बॅक कॅमेरा दाखवते. हे बघा, ही अशी चिगळाची भाजी असते, एकदम छोटी छोटी पानं आहेत ह्याची आणि असा वेल असल्यासारखं आहे. तर ही नीट केलेली आहे भाजी. तर या भाजीला नीट कसं करायचं, ह्याला मुळे असते त्या बारक्या बारक्या, त्याला माती ती लागली असते, ती फक्त मुळ्याच आपल्याला तोडून काढायच्या ते. तर ही नीट केलेले आहे आणि थोडं थोडं बारकं बारकं तुकडं केलेलं आहे इथं. हे बघा, अशी चिगळाची भाजी असते. तर ही रक्तवाढीसाठी पण चांगली असते खायला. या भाजीची रेसिपी साधी सोपीच आहे. आपण जसं डाळ कांदा करतो तशीच आहे, फक्त की त्याच्यात आपल्या आवडीनुसार डाळी टाकायची तर बरं का. मेथीची भाजी जशी करतो तशीच करायची. त्याच्यात लसूण फक्त कांदा चिरून टाकायचा आणि डाळ आपल्याला आवडते ती तुरीची किंवा मटकीची किंवा हरभऱ्याची डाळ मस्त लागते त्याच्यात. तशीच भाजी करायची. त्याच्यात थालीपीठसुद्धा करतात बरं का चिगळाच्या भाजीची. हे बघा, ही अशी भाजी आहे चिगळाची. त्याची ही मुळं आहे ती ना, ती चॉकलेटी कलरची आहे, ती लाल कलरची चॉकलेटी कलरची आणि छोटी छोटी पानं आहे ती. तर आमच्या इकडं कसं कामाला ती बाया जातात त्या, त्यामुळं रानात ती लगेचच भेटते आम्हाला चिगळाची भाजी. सासूबाई ते आणून देतात त्या चिगळाची भाजी. आणि मार्केटमध्ये बाजारामध्ये पण विकायला असते, पण आम्हाला अशी भेटल्यामुळं आम्ही काय मार्केटमधली कधी विकत घेत नाही भाजी. इथं मी भेंडी टाकली शिजायला बघा. आता भेंडीला फोडणी ती दिली बरं का, त्यात फक्त मीठ आणि कूट टाकायचं राहिलंय, कारण मीठ काय मी टाकत नाही लगेच. बाकीच्या भाजीमध्ये कसं आपण मीठ टाकतो लगेच पाणी सुटायसाठी, तर त्याला मिठानं पाणी सुटतं. आणि भेंडी तर माहीत आहे तुम्हाला सगळी लाळूकच असते, त्याच्यामुळं मी काय मीठ टाकत नाही बघा. अशी सुट्टी होईपर्यंत त्याच्यात कूट आणि मीठ काय मी टाकत नाही. तर आता थोडीशी राहिली, तारा चढायची चालले त्याची.
मग त्याच्यात मीठ टाकायचं आणि नंतर कूट टाकायचं. तर तुम्ही कशी बी भेंडी करताय ते मला नक्की सांगा कमेंट करून. आता मी तर अशीच करते, नाहीतर काय होतं मीठ टाकलं की भरपूर अशा तारा चढतात, त्या नुसत्या गिळगिळ येतात. असं जर अशी जर भेंडी वाटायला लागलं ना तर खाली लवकर पडत बी नाही, सगळी चिकाट लोळ होते. तर मी अशा पद्धतीनं भेंडी करते. आणि बाहेर आई पप्पा शेंगा फोडतात, शेंगदाणा संपलं होतं. तर इथं आई पप्पा शेंगा फोडतात. किती झालं शेंगदाणा? एवढं. तर मी कूट करून घेतली आणि एवढं शेंगदाणा फोडलं त्या आईनं पप्पांना.
आणि मग दर्श आहे की आम्ही कामाला पुढू लागाय.
तुम्ही फोडा का? आणि दर्शन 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 पण शेंगदाणा फोडू लागला की शेंगा फोडू लागला.
मी तर गोळा करतो, भरून टाकतो.
आणि दादा तलखड गोळा करतोय.
भरून टाकतो भरून.
तू कचऱ्यावर वाहून.
बाबा किती राहिलं तेवढं. तर शेंगा आम्ही एकदमच फोडून ठेवतो, कारण शेंगदाण्यात पण काय होतं त्याला दिवस असं फोडून शेंगदाणा ठेवलं की किडत्यात, त्याच्यात किड किडं होत्यात, कधी आळ्या पण होत्यात, त्याच्यामुळं काही लय जास्त ठेवत नाही. जेवढं लागतील तेवढं एकदम एक एक अर्धा किलो तर नुसतं शेंगदाणा आम्ही शेंगा फोडून ठेवत असतो. आणि ते झाली आता भाजी पण. बघा आता ह्याच्यात मीठ टाकायचं आणि थोडी कूट टाकायची. तर चला भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि स्वस्ताची काळजी घ्या. Bye bye.